ती उठते सकाळी लवकर, तेव्हा साखर झोपेत असतात सगळे. कुणाची झोपमोड होऊ नये म्हणून दिवा लावते हळू हातांनी ती आणि चालू करते मांजर पावली आवराआवर. मग अख्ख्या जगात उठण्याची लगबग चालू होते. अगदी सूर्यही तिच्या हातच्या कांकणांची किणकिण ऐकूनच जागा होतो. ती आवरते, सावरते, मधमाशीसारखी विहरते, फुलझाडासारखी डवरते, पण मावळत्या सूर्यासोबत निर्माल्य होणाऱ्या फुलासारखी मात्र कोमेजून जात नाही कधी ती. अख्खं घर झोपलं की स्वतःला परवानगी देते क्षणभराच्या विसाव्यासाठी. तिची अंगाई ऐकत ऐकतच झोपी जात असावी मध्यरात्रीही, अगदी नित्यनेमाने. तिचा हात लागला की लख्ख होऊन जातं घर. ती स्वतःच एक डिटर्जंट पावडर असल्यासारखी कपड्यांसोबत मनाचाही मळप दूर करत असते आणि असते ती परिटाच्या इस्त्रीसारखीही. तिच्या नुसत्या स्पर्शाने असतील नसतील तेवढ्या सुरकुत्या गायब होऊन जातात, चुटकी सरशा, कपड्यातल्या, मनातल्या आणि नात्यातल्याही. तिला सारं काही ठाऊक असतं. पाकिट कुठं आहे, पेन कोणत्या ड्रॉवरमध्ये आहे, चष्मा कुठे ठेवलाय, कोणत्या पॅन्टच्या खिशात गाडीची चावी आहे, आज शाळेत कोणत्या विषयाचे लेक्चर्स आहेत, गणिताची वही कुठं ठेवली आहे, मुलाचा वाढदिवस कधी आहे, आजीच्या गोळ्या कधी संपणार आहेत, आजोबांची गोळ्या खाण्याची वेळ कोणती, कुणाच्या डब्यात काय द्यायचं, कुणाला काय द्यायचं नाही, सिलेंडर लावून किती दिवस झाले, कोणत्या डब्यात तांदूळ आहे, कोणत्या डब्यात गव्हाचं पीठ आहे, बिनसाखरेचा चहा कुणाला लागतो, कुणाला नुसत्या दुधाचा चहा हवा असतो, अगदी सगळं. जणू तिच्या वाचून घड्याळाची टिकटिक थांबावी इतकी एकरूप असते ती काळाशी आणि घरातल्या प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूशीही. आजपर्यंत उंबऱ्याच्या आत अडकलेली तिची पावलं निघाली आहेत बाहेर चौकट तोडून. तिच्या सर्वव्यापी भूमिका पाहिल्या की तिला अबला म्हणण्याचं धाडस करत नाही कुणी आजकाल, कारण तिच्यात सापडत राहतो एक स्वाभिमानी बाणा, परिस्थितीशी हव्या त्यावेळी आणि पाहिजे तितक्या वेळा समायोजन करणारा. कितीही प्रयत्न केला तरी त्याला होता येत नाही आई, आणि पुसता येत नाही डोळे मायेने तिच्यासारखे. त्याच्यातला पुरुष डोकावत राहतो अधूनमधून स्वतःची योग्यता सिद्ध करत. ती मात्र लीलया पेलत राहते साऱ्या साऱ्या भूमिका. बाई असूनही दिसत राहतो तिच्यात एक कणखर पुरुष. ती कधीच सिद्ध करत नाही स्वतःतलं बाईपण आणि आईपण देखील. ती बाई असते अन असते आई, जगातल्या प्रत्येक मुलासाठी वात्सल्यानं झरणारी. ती ताई असते अन दाई देखील अंधारातून प्रकाशाचे बाळंतपण करणारी. तिचं अस्तित्व जाणवत नसलं कुणाला तरी ती मात्र सर्वस्व असते, सर्वस्व असते ती.